नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर मस्त असे थंडीच्या दिवसामध्ये एकदम केशरी कलरचे गाजरे मिळतात. तर या थंडीच्या दिवसामध्ये गाजरे एकदम गोड आणि एकदम रुचकर असतात, म्हणून ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करायला हवी. तर आज आपण मस्त असा दाणेदार आणि पारंपरिक पद्धतीने हे हलवा केलेला आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर गाजराचा हलवा बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी गाजर घेतले आहेत, तर त्या गाजराला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. नंतर एक अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, साखर, एक वाटी तूप आणि काजू बदाम घेतलेले आहेत. तर आपल्याला या गाजरावरची छान साल काढून घ्यायचं आहे. साल काढल्यामुळे गाजराला हा कलर छान येतो. तर अशा पद्धतीने हे गाजरावरची साल काढून घेतलेली आहे. तर गाजराचा हलवा बनवण्यासाठी आपल्याला मोठे मोठेच गाजर बघून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला हे गाजर छान खिसता येईल. तर अशा पद्धतीची मी खिसणी घेतलेली आहे आणि छान आपल्याला हे गाजर खिसून घ्यायचं आहे. बघितलात किती छान गाजर खिसले गेलेलं आहे. तर सगळेच गाजर आपण अशाच पद्धतीने खिसून घ्यायचं आहे. तर हे आपण सगळेच गाजर खिसून घेतलेले आहेत. तर हलवा बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवलं, नंतर त्याच्यामध्ये एक मोठी वाटी तूप घालून घेतलेलं आहे. नंतर तूप छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे खिसून घेतलेलं गाजर घालून घ्यायचं आहे आणि गाजर घालून छान आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी गॅस मोठाच केलेला आहे आणि छान या गाजराला परतवून घ्यायचं आहे. एक 2-3 मिनटं आपण सुरुवातीला मोठ्या गॅसवरच हे आपल्याला छान गाजर परतवून घ्यायचं आहे. नंतर जरा गाजर मऊ झाला की मग त्या थोडंसं गॅस बारीक करून छान त्याला परतवून घ्यायचं आहे. तर तूप घातल्यामुळे गाजराला छान चव पण येते आणि लवकर छान असं हे गाजर परतलं जातं आणि गाजर हे लवकर मऊ होतं आणि तुपामुळे छान आपल्या हलव्याला दाणेदार टेक्स्चर येतं आणि हलवा चिवट पण होत नाही. तर अशा पद्धतीने आपले हे गाजर छान असं भाजले गेलेलं आहे. तर आपल्याला या स्टेजला आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. दूध घालून गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि छान या दुधाला आणि गाजराला छान मिसळून घ्यायचं आहे आणि गाजराला छान या दुधामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर हे गाजर छान दुधामध्ये शिजल्यानंतर आपल्याला गॅस बारीक करून ठेवायचा आहे आणि छान हे गाजर शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये काजू बदामाचे काप घालून घेतलेले आहेत आणि छान याला मिक्स करून घेऊया. तर आता गॅस बारीक करून छान आपल्याला हे गाजर आणि दूध मिक्स करत छान हलवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने गाजरामध्ये छान दूध मुरलं जात आहे. तर छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. गाजर आणि दुधाचं मिश्रण एकजीव होईपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपले हे मस्तपैकी असं हे बऱ्याचपैकी गाजर शिजले गेलेलं आहे.
तर बऱ्याचपैकी आपले हे दूध ह्या गाजरामध्ये मुरलं गेलेलं आहे. तर आपले हे मिश्रण थोड्या थोड्या वेळाने हे कोरडं होत जाईल. तर अशा पद्धतीने आपले हे छान हे मिश्रण कोरडं झालेलं आहे. तर या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे साखर. तर याच्यामध्ये साखर घालून घेतलेलं आहे. तर साखर आपल्याला याच्यामध्ये छान असं हे मिक्स करूया. साखर घातल्यामुळे या गाजराच्या हलव्याला कलर असा हा मस्त ऑरेंज कलरमध्ये छान खुलून आलेला आहे. बघितलात ना किती सुंदर कलर आलेला आहे साखर घातल्यामुळे. तर साखर घालून आपल्याला याला एक 3-4 मिनिटं आपल्याला असंच परतवून घ्यायचं आहे. तर आपली ह्याच्यामध्ये साखर छान विरघळली गेलेली आहे. तर साखरेचं पाणी झालेलं आहे. तर हे साखरेचं पाणी आपल्याला छान गाढा होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर बघितलात किती सुंदर आपला हे गाजराचा हलवा झालेला आहे. एकदम छान याला टेक्स्चर पण आलेलं आहे. तर मस्त असा हा आपला हा दाणेदार असा गाजराचा हलवा बनून तयार झालेला आहे. तर हे गाजराचा हलवा आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आणि हिवाळा आल्यानंतर आपण हे गाजराचा हलवा केलाच नाही असं कधी होतच नाही. तर मी मस्त असा आपला हा गाजराचा हलवा म्हणून तयार झालेला आहे. तर एका डिशमध्ये काढून घेतल्यानंतर आपण त्याच्यावरती थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. तर हे गाजराचा हलवा तुम्ही 8 दिवस फ्रीजमध्ये ठेवून खाल्लात तरी आरामात टिकतो. चला तर आपला मस्त असा हा गाजराचा हलवा बनून तयार झालेला आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.